मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Akhil Bharatiya राणा की सेना या संघटनेच्या वतीने महाराणा प्रताप यांच्या जयंतीचे आयोजन. सातपूर जयंती अध्यक्षपदी निखिल राजपूत तर कार्याध्यक्षपदी तुषार बापू पवार यांची सर्वानुमते निवड. हिंदूसूर्य वीरशिरोमणी महाराणा प्रताप सिंह यांचा जन्म सोहळा दिनांक 29 मे 2025 रोजी अशोकनगर येथील अंबिका स्वीट्स या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे आयोजन अखिल भारतीय राणा की सेना या संघटनेच्या वतीने करण्यात आले आहे. सातपूर विभागातील समाज बांधव व मित्र परिवारांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी सातपूर विभागासाठी कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी श्री निखिल अजित सिंह राजपूत, कार्याध्यक्षपदी तुषार बापू पवार, सचिवपदी प्रशांत हिरामन वाघ, खजिनदारपदी शुभम वाल्मिक राजपूत, सल्लागारपदी बंटी संजय राजपूत यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. अशोकनगर अंबिका स्वीट्स येथे पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष निखिल राजपूत, कार्याध्यक्ष तुषार पवार, सचिव प्रशांत वाघ, खजिनदार शुभम राजपूत, सल्लागार बंटी राजपूत यांचा यावेळी वाल्मिक राजपूत व मित्र परिवारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. हिंदूसूर्य वीरशिरोमणी महाराणा प्रताप जयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्याचे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष निखिल राजपूत व कार्याध्यक्ष तुषार पवार यांनी केले. सातपूर विभागातील सर्व समाज बांधवांनी या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजन समितीने केले आहे.
आमचं नियोजन हे 18 वर्ष झालेले आहे. त्या नियोजनाला अखिल भारतीय राणा की सेना यांच्या वतीने दरवर्षी अति जोरात आणि चांगल्या प्रकारे जन्मोत्सव सोहळा महाराणा प्रतापांचा होत असतो. ह्याही वर्षी महाराणा प्रतापांचा जल्लोषात जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. ह्या वर्षी युवा पिढी जागृत झालेली आहे आणि सर्व धर्मातील लोक या जयंतीत सामील होत असतात. राजपूतच नव्हे तर सगळे सर्व जाती धर्मातील लोक महाराणा प्रतापांवर प्रेम करणारे जेवढे आहेत तेवढे 29 मेला ह्या टायमाला आरतीच्या महाआरतीला सर्व हजर राहावे ही नम्र विनंती. जय राणा.
अखिल भारतीय राणा की सेना यांच्याकडनं, या संघटनेकडनं निखिल भाऊ पाटील यांना अध्यक्षपदाची जबाबदारी या वर्षी देण्यात आलेली आहे. कार्याध्यक्षपदाची जबाबदारी मला स्वतः तुषार पवार मला देण्यात आलेली आहे. उपाध्यक्ष, सचिव, सल्लागार सर्व काही जबाबदारी राणा की सेना यांनी घेतलेली आहे. दरवर्षी जसा कार्यक्रम होतो, याही वर्षी तसाच जल्लोषात एकदम जोरदार कार्यक्रम होणार 29 तारखेला. तर सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, सर्वांनी या ठिकाणी 29 तारखेला जल्लोषात जयंती साजरा करावी.
कार्यक्रम कुठे?
कार्यक्रम अंबिका स्वीट, अशोकनगर, सात.
व्हायचा प्रयत्न करायचा आहे जास्तीत जास्त. सगळ्यांना जय राणा. साहेब.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.